नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर केशव क्षीरसागर. अभिनंदन तुमच्या सगळ्यांचं करायचं, पण प्रॉब्लेम असा आहे की अनेकांना कॅबचे रेट वाढले म्हणजे काय झालं हे कळलंच नाहीये. काही लोक असे असतात की ज्यांना ते ज्या व्यवसायात काम करतात त्याबाबत त्यांना अपडेट्स बिलकुल नको असतात. त्यांना काय चाललंय याची बिलकुल जाणीव करून घ्यायची नसते, जाण करून घ्यायची नसते, वाचायचं नसतं, घर बसल्या सगळं हवं असतं. त्यामुळे अजूनही काही लोक प्रश्न विचारतायत की अजूनही मोबाईल ॲप्लिकेशन्समध्ये कॅबचे वाढलेले रेट दिसत नाहीये का, त्यांना असे प्रश्न पडतायत. त्यासाठी हा खुलासा करण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. ऑलरेडी एक टेक्स्ट मेसेज तर टाकलेलाच आहे, तरी सुद्धा एक व्हिडिओ यासाठी करतोय की आतापर्यंत काय काय झालं हे प्रत्येकाला कळणं गरजेचं आहे आणि पुढे काय करावं लागू शकतं हे सुद्धा प्रत्येकाला कळणं गरजेचं आहे. कारण की आपण व्यवसाय करतोय तर त्या व्यवसायाबद्दल इत्यंभूत माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. नुसतं सकाळी उठून स्टार्टर लावायचा आणि तुमची रिक्षा किंवा कॅब चालू करायची हा निम्माच तुम्हाला तुमच्या व्यवसायाबद्दल माहिती झाली. संपूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत जवळपास 2010-11 पासून ओला उबर सारख्या कंपन्यांनी त्यांचं काम चालू केलं. गेल्या 13 वर्षांमध्ये पहिल्यांदाच ज्याप्रमाणे रिक्षाचे मीटरचे रेट RTA म्हणजे रोड ट्रॅफिक ऑथॉरिटी डिक्लेअर करते, त्याप्रमाणे 13 वर्षांमध्ये पहिल्यांदाच कॅबचे रेट RTAने डिक्लेअर केलेले आहेत आणि शासनाप्रमाणे नियमाप्रमाणे कॅब चालकांना इतका रेट मिळणं गरजेचं आहे हे RTAने डिक्लेअर केलेलं आहे. ते आपण दिसतंय खूप सहजासहजी मिळालंय, पण याच्या मागे अनेक वर्षांचे कष्ट आहेत. आणि विशेषतः तुम्ही सगळ्यांनी जो 25 ऑक्टोबरला जो बंद पाळला हजारोंच्या संख्येने आणि आपली एकी दाखवून दिली, त्यामुळे हे झालेलं आहे. पण काहींना वाटतंय की आतापर्यंत काहीच झालं नाहीये. पहिल्यांदा आपल्याला हक्काने कॅबचे रेट्स किती कळलेले आहे. तुमच्या सगळ्यांनाच माहिती असेल की आम्ही रिक्षा चालकांसाठी फक्त काम करत होतो आणि रिक्षा चालकांचा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात गेला होता. मोबाईल ॲप्लिकेशन्सवरती कॅबपेक्षा रिक्षा स्वस्त दिसत, महाग दिसत होती आणि कॅब स्वस्त दिसत होती आणि कॅब स्वस्त असल्यामुळे लोक साहजिकच कॅबचा ऑप्शन प्रिफर करत होते. आणि जेव्हा आम्ही कॅब चालकांशी बोललो तेव्हा आम्हाला हे कळलं की कॅब चालकांना इतक्या स्वस्तामध्ये 8 रुपये 9 रुपये पर किलोमीटर रेटमध्ये काम करणं शक्यच नाहीये. ते लॉसमध्ये आहेत, त्यांना सारे हप्ते भरता येत नाहीये, त्यांना पेट्रोलचे पैसे, गॅसचे पैसे उरत नाहीयेत. त्यामुळे सगळ्या कॅब आणि रिक्षा संघटनांनी एकत्र येऊन, जे आम्ही सगळे एकत्र आलो 25 ऑक्टोबरला, आम्ही असा निर्णय घेतला की आपण एकत्रपणे सामूहिक बंद करू आणि कॅबचे रेट फिक्स करा म्हणून आपण हे आंदोलन केलं. आणि इतरही आपल्या काही मागण्या होत्या, जसं की स्विगी झोमॅटोच्या लोकांसाठी आपण आणि आपण ओला उबरच्या लोकांसाठी सुद्धा आपण गिग वर्कर्स ऍक्ट आणायची मागणी केली, कॅब ॲग्रिगेटर रूल लागू करायची मागणी केली. पण या तीनपैकी एक महत्वाची मागणी होती की पुणे शहरामध्ये, पुणे, चिंचवड आणि बारामती या विभागामध्ये कॅबचे रेट डिक्लेअर करा. आणि त्याप्रमाणे पहिल्यांदा 13 वर्षात कॅबचे रेट अधिकृतरित्या डिक्लेअर झाले. आता हे झालेले रेट आहेत.
हे AC आणि नॉन AC साठी झालेत. मग आता ती AC non AC cab काळी पिवळी असो, कुल कॅब निळ्या रंगाची ती असू, जांभळ्या रंगाची असू, लाल रंगाची असू, कुठली का असू, या शहरांच्या RTO हद्दीमध्ये कुठलाही चारचाकी चालक जर का तो व्यवसायासाठी त्याची गाडी वापरत असेल तर त्याला इतके पैसे मिळणं खटुआ समितीनुसार हे कंपल्सरी आहे. मग ते ओला उबेर असो, दुसरा असो किंवा कुठल्याही कॅबचं वेगळा ॲप असो, ॲक्च्युली आत्ता तर सगळे ॲप इलिगलच आहेत, तरी सुद्धा त्यांचा हा हक्क आहे. हे खटुआ समितीनुसार शासनाने माननीय जिल्हाधिकारी, DCP traffic आणि पुण्याचे RTO, आता जे आत्ताचे इन्चार्ज RTO आहेत ते, या तिघांच्या संमतीने हे शासनमान्य अधिकृत रेट पहिल्यांदा कॅबचे डिक्लेअर केलेत. तेव्हा जेव्हा आम्ही कॅबचे जे ओला उबेरवाले त्यांच्याशी बोललो तेव्हा ते म्हटलं होतं की ज्याप्रमाणे रिक्षाचे रेट RTA declare करते त्याप्रमाणे कॅबचे केले तर आम्ही तुम्हाला ते रेट देऊ, आमचं काही जात नाहीये. म्हणून आपण जी 3-4 नोव्हेंबरला मीटिंग लावली होती त्या मीटिंगमध्ये या कॅब या ज्या ओला उबेर कंपन्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह होते, अधिकारी होते, प्लस RTOचे अधिकारी होते, जिल्हाधिकारी साहेब होते, या सगळ्यांसमोर त्यांनी हे मान्य केले की जर का RTAने त्यांना रेट्स दिले तर ते हे रेट लागू करतील. आता पहिल्यांदा हे रेट ज्याप्रमाणे आपल्याला अपेक्षित होते त्याप्रमाणे रेट्स आलेले आहेत. सगळ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आता काही दिवस आपण वाट बघू, काही दिवस म्हणजे जास्तीत जास्त एक आठवडा आपण वाट बघू की स्वतः, कारण की एवढी मोठ्या कंपन्यांचे सॉफ्टवेअर्स आहेत त्यामध्ये बदल करायला वेळ लागतो. जेव्हा केव्हा रिक्षाचे रेट बदलतात तेव्हा त्यांना 1-2 दिवस लागतात ते रेट्स बदलायला, जे रिक्षाचे रेट RTA declare करतं. तर आपण कॅबसाठी पण त्यांना 1-2 नाही आठवडाभर देऊ. आम्ही सुद्धा जे कंपन्यांचे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी बोलत आहोत आणि त्यांच्यासुद्धा संपर्क साधत आहोत, त्यांना सांगत आहोत की RTAने हा रेट दिलाय, आता तुम्हाला हे देणं बंधनकारक आहे, कारण की तुम्ही या शहरांमध्ये व्यवसाय करता. जर का त्यांनी येत्या काही दिवसांमध्ये हे रेट्स दिले नाही तर आपल्याला पुढचं पाऊल आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल, 3 टप्पे होते या लढाईचे किंवा आहेत. एक म्हणजे RTOने आपल्याला हवे असलेले रेट्स डिक्लेअर करणं, म्हणजे आपल्याला हवे असले म्हणजे आपल्याला जे परवडेल, जो आपला हक्क आहे. आणि त्याचप्रमाणे RTOने रेट डिक्लेअर केले तेव्हा आपण फटाके वाजवले, आपण सगळ्यांनी बघितलं, कारण की ते आपली पहिली लढाई, तो आपण पहिला गड जिंकलेला होता. दुसरा गड होता की त्या RTOने दिलेल्या रेटवरती RTAची संमती मिळणे, ही दुसरी लढाई आपण आता काल परवा जिंकलो. आणि तिसरी लढाई आहे, जर का करावी लागली, जर काय कंपन्यांनी बरा बोलाने आपल्याला हे रेट्स ॲप्लिकेशनवर दिले नाही, आणि ही शेवटची लढाई आहे, जो आपला हक्काचा इन्कम आहे त्या इन्कममध्ये आणि आजची जी आपली दयनीय अवस्था आहे याच्यामध्ये ही शेवटची पायरी उरलेली आहे की जर का आपण ही लढाई जिंकलो, जर का ही लढाई सहज किंवा चिवटपणे, आपण तर कष्टकरी आहोत, <coughs> आपल्याला लढण्याची सवय आहे, बाईक टॅक्सीला लढलो, पुन्हा पण लढू. जर का ही तिसरी लढाई, हा तिसरा गड आपण जिंकला तर आपल्या या समस्या सॉल्व्ह होतील असं दिसतंय. आपण सगळ्यांनी तो सर्वे केला होता, त्यातनं आपल्याला हे समोर आलं होतं की सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे की या कंपन्या एकमेकांशी भांडण्याच्या नादामध्ये आता तर इनड्राईव्ह पण आली आहे. आधी ओला उबेर होते तर त्यांनी एवढे रेट पाडले, इनड्राईव्ह सारखे इलिगल ॲप आता आले ते याच्याहून जास्त रेट्स पाडतायत आणि एकमेकांशी भांडण्याच्या नादामध्ये, एकमेकांशी लढाईच्या नादामध्ये, जास्तीत जास्त कस्टमर अट्रॅक्ट करण्याच्या लढाईमध्ये हे लोक आपलं उत्पन्न खात आहेत आणि ते थांबण्यासाठी हे रेट्स येणं गरजेचे होते. ते आता आपण मिळवलेले आहोत. जर का आता काही दिवसांमध्ये जर का हे ॲपने आपल्याला हे रेट्स दिले नाही आणि रिक्षा आणि कॅब दोघांनाही व्यवस्थित व्यवसाय मिळाला नाही, तर असे पण हे ॲप इलिगल, मग ते ओला, उबेर, इनड्राईव्ह, ब्ला ब्ला जे कोणी असतील ते, हे सगळे ॲप्स आता माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या उपदेशानंतर, आदेशानंतर यांनी सगळ्यांनी आतापर्यंत लायसन्स घेणं बंधनकारक होतं. हे आयुक्तांना, ट्रान्सपोर्ट कमिशनरला पण माहिती आहे, हे RTOला पण माहिती आहे. जर का येत्या काही दिवसांमध्ये यांनी जर का आपल्याला योग्य ते आपल्या हक्कानुसार रिक्षा आणि कॅब चालकांना दोघांना व्यवसाय दिला नाही, हवे ते आपल्या हक्काचे जे शासनमान्य रेट्स दिले नाही, तर पुढची लढाई अत्यंत चिवट होईल, अत्यंत मोठी होईल, कायदेशीर पद्धतीनेच होईल, पण न भूतो न भविष्यातील, कारण की आता रिक्षा आणि कॅबवाले एकत्र आलेत. फक्त रिक्षावाल्यांनी बाईक टॅक्सी अख्ख्या महाराष्ट्रातनं बंद केली, जवळपास देशभरातनं बंद केली. तर जेव्हा रिक्षा आणि कॅब चालक एकत्र येतील तेव्हा काय होईल <coughs> याचा अंदाज सरकारने, प्रशासनाने आणि विशेषतः कंपन्यांनी लक्षात घेतला पाहिजे. बऱ्या बोलांनी लवकरात लवकर रेट द्या, अन्यथा आम्हाला पुढच्या लढाईची तयारी करावी लागेल. ही तुम्ही इशारा समजा, वॉर्निंग समजा. आमच्या कष्टकऱ्यांना आमच्या हक्काचे रेट भेटलेच पाहिजे. मित्रांनो, लढाई होईल का नाही माहीत नाही, पण आपल्या सगळ्यांना एकत्र येणं गरजेचं आहे. मागच्या वेळेस सुद्धा आव्हान केलं होतं, काही लोकांनी फॉर्म भरलेत, पण एकत्र होण्यासाठी हे फॉर्म भरणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला एकमेकांशी संपर्क साधता येईल. त्यामुळं लिंकमध्ये, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये आणि तुम्हाला याच्यानंतर एक QR code येईल, त्या QR कोडमध्ये सभासद नोंदणीचे, मोफत सभासद नोंदणीचे फॉर्म आहेत. प्रत्येक रिक्षा, कॅब आणि स्विगी झोमॅटो ड्रायव्हर्सने हे फॉर्म भरावेत आणि ते भरले तर आपल्याला एकमेकांशी संपर्क साधणं सोपं होईल. आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा एकी असते तेव्हा लढाई करायची गरजच पडत नाही. 25 ऑक्टोबरला तुम्ही अभूतपूर्व एकी दाखवली आणि 2 लढाई आपण सहज जिंकलो. तिसरी लढाई सुद्धा सहज जिंकायची असेल तर तुमची फक्त एकी गरजेची असते, एकमेकांना मेसेज पोहोचवणं गरजेचं असतं. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी हे फॉर्म्स भरा. आमचे शिलेदार तुमच्याशी संपर्क साधतील, बघतो रिक्षाचे शिलेदार अनेकांच्या संपर्कामध्ये अजूनही साधतील. सर्व रिक्षा, कॅब चालकांना आणि गिग वर्कर्सला एकत्र येणं गरजेचं आहे. स्विगी झोमॅटोच्या मुलांना पुन्हा एकदा एकच सांगतो की मी पुन्हा मागच्या वेळेस मिटिंग घ्यायचे प्रयत्न केले, खूप कमी मुलं त्या मिटिंगमध्ये आले. असेच घाबरलात तर आपण काहीच करू शकणार नाही. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप्सवरती आपले जे शिलेदार आहेत ते तुमचे संपर्क साधण्याचा प्रयत्न करताय, नुसतं रडून काय होणार नाही. डिसिप्लिन आणि शिस्तबद्ध लढा उभारावा लागेल, त्यासाठी तुम्ही समोर येणं गरजेचं आहे. आतापर्यंत ज्यांनी कोणी आंदोलनामध्ये आले त्यांच्या कोणाचाही एक रुपया ते कंपन्या खाऊ शकलेल्या नाहीयेत. तुम्ही पुढे यायची डेअरिंग करा, आपण तो लढा उभारू शकू. तोपर्यंत सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की तूप खाऊन रूप येत नाही, लढाई लढावी लागते तर आपण ते जिंकतो. छोटीशी शेवटची लढाई बहुतेक बाकी असेल तर एकत्र येणं गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी हे फॉर्म भरा आणि आपण पुढे काय करायचं हे मी लवकरच सांगू. आठवडाभर वाट बघू, अन्यथा आपण अजून जास्त दिवस थांबू शकत नाही, कारण की आपल्या घरवाल्यांच्या कष्टाचे, आपण जे कष्ट करतो त्याचं त्यांना फलित भेटणं गरजेचं आहे, त्यांच्या हक्काचं त्यांना उत्पन्न भेटणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण आठवडाभराहून जास्त थांबणार नाहीये. आपण जर काय यांनी रेट्स दिला नाही तर पुढची लढाई चालू करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.